नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले चॅनल Trek Yugवर आपलं स्वागत आहे आणि पुन्हा एक नवीन ट्रेकचा व्हिडिओ आपण घेऊन येत आहोत. आणि यावेळी मी आहे गोव्यात. हो, गोव्यात पावसातही फिरता येतं, कारण गोव्यातही धबधबे आहेत, डोंगर आहेत. आणि गोव्यातला धबधबा जो सगळ्यांना माहिती असेल, दूधसागर धबधबा, तर हा धबधबा पाहायला आम्ही इथे आलेलो आहोत. ट्रेकला सुरुवात केली आहे. याआधीही हिंदीमध्ये हा व्हिडिओ बनवला होता, तुम्ही तोही व्हिडिओ नक्कीच पाहू शकता, कारण 2-3 वर्षापूर्वीचा तो व्हिडिओ होता. आता कंडिशन्स बऱ्याच बदलले आहेत, बरेच रूल्स रेग्युलेशन इथे आलेले आहेत. काय त्या रूल्स रेग्युलेशन्स आहेत हे मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आता जसं की ट्रेकला सुरुवात झाली आहे, मागे एक एंट्री गेट आहे जिथे सगळ्यांची नावं रजिस्टर करावी लागतात. तिथं तुमचा हा जो कॅमेरा वगैरे असेल तर आतच ठेवा, कारण तसा कॅमेरा अलाउड नाही करत ते. त्यामुळे मी त्याच्यानंतर कॅमेरा बाहेर काढला आहे आणि आता तुम्हाला सगळी माहिती देणार आहे आणि पूर्ण ट्रेक कसा आहे ते मी तुम्हाला दाखवणारही आहे. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत राहा. तर जंगल ट्रेल सध्या सुरू आहे आमचा. जे कुलेम स्टेशन आहे तिथून हा ट्रेक स्टार्ट होतो आणि तिथून स्टार्ट केल्यानंतर जसं मी म्हटलं की आता रूल्स रेग्युलेशन्स भरपूर आहेत, त्यामुळे गर्दीही कमी आहे. फीज ज्यांनी त्यांची एंट्री फीज होती ती एंट्री फीज ही अव्वाच्या सव्वा ठेवलेली आहे. आणि या बऱ्याच कारणांवरून आता लोकं कमी येत आहेत, कारण आधी हे रूल्स रेग्युलेशन्स ठेवायची कारणंही अशी होती की गर्दी फार प्रचंड वाढली होती आणि त्यात म्हणजे अशी लोकं यायची ज्यांच्यामुळे इथला निसर्ग आणि इथलं जे काही सिस्टम आहे, रेल्वेचं असेल किंवा फॉरेस्ट डिपार्टमेंटवाल्यांचं असेल, ते डिस्टर्ब होत होतं. बरेचसे ॲक्सिडेंट व्हायला लागलेत आणि त्याच्यानंतर हे सगळे ॲक्शन्स इथे यांना घ्यावे लागलेले आहेत. तर कसं आहे, आम्ही आता ग्रुप घेऊन आलो आहे. मी मुंबईवरून आलो होतो. आम्ही मँगलोर एक्सप्रेस जी रात्री ओव्हरनाईट जर्नी आहे, 9 वाजता मडगावला पोहोचते. तिथून आम्ही बाय रोड कुलेमला आलो. 42 किलोमीटर अंतर आहे मडगाववरून कुलेम. इथपर्यंत पोहोचायला, कुलेमपर्यंत पोहोचायला मडगाववरून 1 तास लागतो. आणि आमचा ट्रेक आम्ही सुरू केला आहे 11 वाजता. तुम्हाला ही काळजी घ्यावी लागेल ज्यावेळी तुम्ही इथे हे महावीर वाईल्ड लाईफ सँक्च्युरी जी गोव्यातली सगळ्यात मोठी वाईल्ड लाईफ सँक्च्युरी आहे आणि तुम्हाला 11च्या आधी 7 वाजता ओपन होतं, 11ला ते गेट क्लोज करतात, त्याच्यानंतर तिकीट देत नाहीत. तर त्याआधी तुम्हाला तिकीट घेऊन एंट्री करावी लागेल आणि संध्याकाळी 6च्या आधी तुम्हाला इथून बाहेर पडायचं आहे.
हे बघा, आता पुन्हा एकदा आम्ही रेल्वे ट्रॅकवर आलोत. रेल्वे ट्रॅकवर चालणं तसा कायद्याने गुन्हा आहे, पण जे लोकल गाईड आहेत ते बोललेत की रेल्वे ट्रॅकने जाऊ, कारण त्यांना आयडिया असेल की आता कुठे पकडतील नाही पकडतील. पण <laughs> ठीक आहे, तुमच्याकडे तसा स्थानिक असेल तर ते तुम्हाला बेटर आयडिया देऊ शकतील. त्यामुळे आता आम्ही रेल्वे ट्रॅकने चाललो. नाहीतर काही ठिकाणी रेल्वे ट्रॅक क्रॉस करावा लागतो, पण तुमचा जो ट्रेल आहे तो जंगलमधून आहे आणि 14 किलोमीटरचा, 12 ते 14 किलोमीटर वन साईड डिस्टन्स आहे, ज्यासाठी 3 ते 4 तास लागू शकतात. थोड्या ठराविक अंतराने इथे ट्रेनच असतात, मोस्टली मालगाडी असतात. आवाज येतो, हॉर्न वाजवत येतात ते, आणि त्यामुळे आधीच आपल्याला चाहूल लागते. वेग कमी असतो इथे रेल्वे ट्रॅकवर त्यांचा, त्यामुळे पुरेसा वेळ भेटतो आपल्याला रेल्वे ट्रॅकवरून खाली येऊन जागा बनवून व्यवस्थित सेफली उभं राहायला. तरी पण तुम्ही बघू शकता की पावसाळ्यात इथे गवत वाढलेलं आहे, त्या बाजूलाही तसंच आहे. तर तशी जागा थोडीशी निमुळती आहे, त्यामुळे थोडेसे प्रिकॉशन्स तसे घ्यावे लागतात. जशी आपल्याला चाहूल लागते की ट्रेन येणार आहे, सेफली आपण आपल्या जागी जाऊन उभं राहायचं. आता ट्रेन मालगाडी तरी गेली आहे, आता माहिती नाही पुढची गाडी कधी येणार आहे. आणि आता चाललं आहे आमचा रेल्वे ट्रॅकवरून अजून चाललं आहे, गाईड पुढे आहे. तर गाईडला कुठे वाटलं की रेल्वे ट्रॅकवरून आता परत आपल्याला जंगलमध्ये यायचं आहे, तर जंगलमधून ट्रेल सुरू होणार आहे. म्हणजे जंगल ट्रेक पण अतिशय अतिशय सुंदर आहे, तो तुम्ही नक्कीच करावा. आणि जसं मी गाईडचं म्हटलं की गाईड ते आता कंपल्सरी आहे, तुम्हाला गाईड हा घ्यावाच लागतो. गाईडशिवाय तुम्ही आत इंटर नाही करू शकत. आणि आता दुसरी एक अजून महत्त्वाची इन्फो मला द्यायची आहे की ज्यावेळी तुम्ही इथे येण्याचा प्लॅन बनवत असाल त्यावेळी अति पाऊस होत असेल तर टाळा त्यावेळीचा प्लॅन, कारण जर इथे रेड अलर्ट जर दिला असेल तर त्यावेळी ही वाईल्ड लाईफ सँक्च्युरी हे वॉटरफॉल क्लोज ठेवतात, तुम्हाला एंट्री दिली जात नाही आहे. फार वेळ रेल्वे ट्रॅकवरून चालल्यानंतर ना कंटाळा यायला लागतो. मग आता आम्ही चाललो आहे आज जंगलात.
मराठी म्हणतो.
आणि कोण फाटल्या?
आमची कोण नाही सगळे इथले.
सगळे येईल ना?
कोकणी अशी मालवणी दिसतं.
हा कारवार चौक कोणीच.
चल चला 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 चला.
हे आता आम्ही अशा रस्त्यावर आलो आहे, इथे गाड्या चालतात पण फक्त फॉरेस्ट डिपार्टमेंटची गाडी पेट्रोलिंगसाठी वगैरे इथून जात असते, बाकीच्या गाड्या अलाउड नाही आहेत. आणि त्यामुळे सोयीस्कर आहे, चालण्यासाठी सोयीस्कर आहे. थोडासा जंगल ट्रेल हा लांबचा पडतो कम्पेअर टू रेल्वे ट्रॅकने, पण छान आहे. म्हणजे तुम्ही हा एक्सपिरियन्स नक्की घेऊ शकता. म्हणजे तसंही रेल्वे ट्रॅकवर अलाउड नाही आहे, त्यामुळे तुम्हाला पर्यायाने हीच वाट उपलब्ध असते.
जास्त पाऊस वाढल्यावर असा पाण्याचा प्रवाह वाढतो. बघा, फॉरेस्ट डिपार्टमेंटचा हा चेकपोस्ट दिसल्यावर समजून जायचं की जे मध्ये आपल्याला वाटेत एक गाव लागतं, म्हणजे कुलेमपासून साधारण 8 किलोमीटरवर हे गाव आहे, म्हणजे हे गाव जवळ आलेलं आहे. आणि हे आपण गावात पोहोचलो आहे. सोनालिम या गावाचं नाव आहे. आणि एखाद दुसरं तुम्हाला इथे दुकान मिळेल जिथे तुम्हाला पाण्याची बाटली, थोडंफार खाऊच्या गोष्टी इथे मिळू शकतील. जसं की हे दुकान सुरुवातीलाच आहे गावाच्या. गावात जसं तुम्ही एंटर करता तुम्हाला हा फलक दिसेल. इथून पुढे वाट दिसते, पण या वाटेने पुढे जायचं नाही, कारण वाट पुढे ती संपलेली आहे. इथून तुम्हाला डायव्हर्शन घेऊन इथून पुढे जायचं आहे. धुवाधार पावसाला आता सुरुवात झालेली आहे. फारच जोराचा पाऊस पडतोय. मेन रूटवरून काही ठिकाणी डायव्हर्शन आहेत जे तुम्हाला समजणार नाहीत जर तुम्ही सरळ सरळ चालत पुढे गेलात तर. त्यामुळे गाईड सोबत असणं गरजेचं आहे. जसं की आता ही वाट आम्ही घेतली आहे, ती गेलेली वाट पण अल्टिमेट ती पोहोचणार वॉटरफॉल जवळच, पण तेवढं जास्त चालावं लागेल कारण हा शॉर्टकट आहे. आरामसे आरामसे आराम. पाण्याचा फ्लो तरी बघा. पाऊस खूप आहे आणि मी भरपूर वेळा इथे आलो आहे. हा जो ब्रिज बघितला तुम्ही, जो खालून ओढा वाहतोय, दरवेळी आम्ही या ब्रिजच्या खाली या ओढ्यात आंघोळ करायचो. आणि आता इथे जर पाय जरी टाकला पाण्यात तरी पाणी खेचून वाहून नेऊन घेऊन जाईल. <laughs> त्यामुळे बघा की पाण्याचा जोर काय असतो. पाऊस पडला तर लगेच काही क्षणात ओढे कसे बदलू शकतात. त्यामुळे ओढ्यात ज्यावेळी तुम्ही पावसाळ्यात आंघोळ पण करत असाल तर काळजी घेतली पाहिजे. जर तुमच्या लक्षात आलं की गढूळ पाणी वरून वाहून येत आहे तर लगेच ओढ्यातून बाहेर पडायचं, कारण तुम्हाला खाली पाऊस नसेल तरी पण डोंगरावर वरती पाऊस पडलेला असतो आणि अचानकपणे जी पाण्याची पातळी आहे ती वाढते. बघा ही वाट परत त्या मुख्य वाटेला येऊन मिळते आणि माझ्या मागे पण वाट तुम्ही बघत असाल, जर ती वाट तुम्ही कंटिन्यू केली असती तर इथून बाहेर पडला असता, पण लांबची वाट. आणि ही जी आपण वाट घेतली होती ती शॉर्टकट होती. जिथे हा रस्ता संपतो तिथे आपण या पॉईंटला पोहोचतोय. इथे नव्याने ओपन झालेले कॅन्टीन आहे, चहा वगैरे इथे मिळू शकेल तुम्हाला. घाबरवलं. आणि हे आम्ही शेवटी फायनली पोहोचलोय. फार जास्त म्हणजे खतरनाक वाहतोय धबधबा. वरचा ब्रिज पण आपल्याला दिसतोय आणि पुढे तसे रस्ते वगैरे लावले, त्याला क्रॉस करून नाही जायचं आहे. तुम्ही कधी फ्युचरमध्ये इथे आलात तर एवढी काळजी घ्या, पाण्याचा प्रवाह बघा, थोडा जरी निष्काळजीपणा तुमच्या जीवावर बेतू शकतो, कारण बरेच ॲक्सिडेंट तिथे झालेले आहेत. इवन काही वेळा डेथ बॉडी पण नाही सापडलेले आहेत. म्हणजे फार पावसात हा धबधबा फार जास्त खतरनाक आहे. तुम्ही बघा, सौंदर्य फार सुंदर धबधबा आहे, पण दुरूनच.
दूधसागरला आल्यावर तुम्ही तांबडी सुर्लाला जर वेळ भेटला तर तुम्ही तांबडी सुर्ला जवळच आहे, 40 किलोमीटर आहे कुलेमपासून, त्यामुळे तुम्ही तांबडी सुर्लालाही भेट देऊ शकता. म्हणजे गोव्यातलं सगळ्यात जुनं मंदिर जे 12व्या शतकात बांधलं गेलं होतं, छोटंसं महादेवाचं मंदिर आहे पण अतिसुंदर आहे, त्यामुळे तुम्ही इथे नक्कीच भेट देऊ शकता. तांबडी सुर्लाला जर तुम्ही आलात ना तर तिथे तुम्ही वॉटरफॉलसाठी ट्रेक करून जाऊ शकतात. म्हणजे एक 1.5-2 तासाचा ट्रेक आहे वन साईड. आणि पण आता आम्ही गेलो होतो पण काही कारणास्तव तो ट्रेक बंद केलेला आहे, त्यामुळे आता परत माघारी आम्ही आलोत. कुलेमजवळ अजून एक पिकलेवाडी म्हणून एक ठिकाण आहे, तिथे एक पिकनिक स्पॉटसारखं आहे म्हणू शकतो, एक रिव्हर बेड आहे, छोटासा वॉटरफॉलसारखा आहे जिथे पर्यटक येतात. आता मागे.